आपण पाहत आहात KS news Marathi.
मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी अभियानाअंतर्गत उमराणे ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभा उत्साहात संपन्न. उमराणे ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित केलेल्या विशेष ग्रामसभेस जिल्हा परिषद मराठी शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक जकप्पा कोकरे सर, जिल्हा परिषद कन्नड शाळेचे मुख्याध्यापक सातलिंग किट्टद यांनी शाळेतील मुलांना मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी अभियान संबंधीची घोषणा देण्यात आली आणि संपूर्ण गावातील प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर उमराणे ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभा संपन्न झाल्या. या सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच विजयकुमार नामद आणि सचिव म्हणून ग्रामविकास अधिकारी सुरेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सभा संपन्न झाली. यामध्ये मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी अभियानाअंतर्गत माहिती देण्यात आली. गावचा सहभाग आणि गावाचा फायदा यांची सविस्तर चर्चा झाली. यावेळी पंचायत समिती बांधकाम विभागाचे अभियंता शिवा बासरगावी, आरोग्य सेवक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गावकामगार तलाठी घाडगे यांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. KS मराठीचे कार्यकारी संपादक महावीर मड्डीमणी, उमराणी जत.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.